भाजपा नेते आमदार रमेशआप्पा कराड यांच्या नेतृत्वात समसापूरच्या सरपंच बरिदे, पोहरेगाव तांडा येथील माजी उपसरपंच राठोड यांच्यासह अनेकांचा भाजपात जाहीर प्रवेश. पोहरेगाव गटात काँग्रेसला खिंडार. लातूर दिनांक दहा आमदार रमेशआप्पा कराड यांच्या नेतृत्वात लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील होणाऱ्या विविध विकास कामांना प्रेरित होऊन समसापूर तालुका रेणापूर येथील सरपंच सौ उज्ज्वलाताई महादेव बरिदे आणि पोहरेगाव व पोहरेगाव तांडा ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच शंकर राठोड, भीमराव राठोड यांच्यासह अनेकांनी भाजपा नेते आमदार रमेशआप्पा कराड यांच्या नेतृत्वात लातूर येथील संवाद कार्यालयात भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. यावेळी माजी आमदार त्र्यंबकनाना भिसे, नाथसिंह देशमुख, विक्रमकाका शिंदे, नवनाथ भोसले, अनिल भिसे, ॲडव्होकेट दशरथ सरवदे, भाजपा तालुकाध्यक्ष शरद दरेकर, रामराव मोरे, संतोष चव्हाण, विजय गंभीरे, ॲडव्होकेट रमेश खाडप, श्रीमंत नागरगोजे, अशोक राठोड यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या पक्षप्रवेशामुळे पोहरेगाव जिल्हा परिषद गटात काँग्रेसला पडले खिंडार, भाजपाची ताकद वाढली आहे. समसापूर येथील काँग्रेसच्या सरपंच सौ उज्ज्वलाताई महादेव बरिदे, उपसरपंच लिमराज चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य रेखा चौधरी, छाया कलमे, सुरेखा काळे, बालाजी उपाडे यांनी आमदार रमेशआप्पा कराड यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. त्यांच्या समवेत समसापूर येथील महादेव बरिदे, मदन चौधरी, बालाजी काळे, परमेश्वर फुलसे, शैलेश बरिदे, मनोज दत्त, बाबासाहेब इंगावले तर सुमठाणा येथील प्रवीण साखरे, बिटरगाव येथील भागवत पाटील यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. पोहरेगाव तांडा येथील माजी उपसरपंच शंकर राठोड, भीमराव राठोड, माजी ग्रामपंचायत सदस्य व्यंकट पवार, अशोक राठोड, सर्जेराव राठोड, भागवत आडे, कविता आडे, पांडुरंग जाधव, बालासाहेब राठोड, दत्ता राठोड, कृष्णा राठोड, संताराम पवार, शिवाजी चव्हाण, रामराव राठोड तसेच कोळगाव येथील सतीश राठोड, राहुल राठोड यांनी भाजपात प्रवेश केला. यावेळी बोलताना आमदार रमेशआप्पा कराड म्हणाले की, लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून गाव, वाडी, वस्ती व तांड्यात मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करून विकास कामांना गती दिली आहे. विकास निधी काय असतो, विकास कामे काय असतात हे ग्रामीण जनतेला उमजले आहे. होत असलेल्या विकास कामांना प्रेरित होऊन मतदारसंघातील अनेक जण भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश करीत आहेत. प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांना पक्षात सन्मानाची वागणूक दिली जाईल, असे याप्रसंगी बोलताना आमदार रमेशआप्पा कराड म्हणाले. यावेळी माजी आमदार त्र्यंबकनाना भिसे यांनीही आपले मनोगत व्यक्त करून भाजपात येणाऱ्या सर्वांना योग्य सन्मान दिला जाईल असे बोलून दाखवले. येणारा काळ भाजपाचा असून कार्यकर्त्यांनी जिद्दीने कामाला लागावे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.